जागतिकीकरण आणि संगणकीकरणामुळे तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे. हे बदल आत्मसात करून भविष्यातील तांत्रिक बदलांना अनुकूल ठरणारी पिढी घडवण्याचं काम औद्योगिक प्रशिक्षण संस्था सांगली आयटीआय करीत आहे. किमान सामान्य कुटुंबातील प्रशिक्षणार्थी औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात प्राधान्य देतात. त्याचे कारण हेच की सांगली शासकीय औद्योगिक केंद्राचा लौकिक मोठा आहे. पुणे, मुंबईतील नामांकित कंपन्या इथे येतात. उत्तम गुणवत्ता असलेले विद्यार्थी निवडतात. आज देशातील सर्वात मोठी वाहने बनवणारी टाटा मोटर्स पुणे ही कंपनी दिनांक 13 रोजी सांगली आयटीआयमध्ये प्रशिक्षणार्थीच्या मुलाखती घेतल्या. मुलांची कष्टाची तयारी व हुशारी पाहून fitter, welder, machinist, turner, machinist grinder, sheet metal tool and die painter, electrician, motor mechanic, diesel mechanic या ट्रेडमधून जिल्ह्यातून जवळपास 225 प्रशिक्षणार्थी निवडले गेले. यावेळी माननीय व्ही. बी. देशपांडे साहेब, प्राचार्य माननीय एम. एस. गुरव साहेब, उपप्राचार्य व श्री शिवाजी गोसावी सर, गट निदेशक श्री संजय आनंदे सर, गट निदेशक श्री एम. ए. पाटील सर, गट निदेशक श्री आर. व्ही. माळी, ऑफिस प्रमुख श्री एन. डी. पाटील सर, ऑफिस प्रमुख Shri Shahaji Patil sir, head clerk Shri J. B. Jadhav sir, प्र गट निदेशक श्री झेड. I. Chougule sir, प्र गट निदेशक श्री आर. टी. चौगुले सर, प्र गट निदेशक श्री एच. एम. पवार सर, प्र गट निदेशक व सर्व शिल्पनिदेशक तसेच आयटीआयमधील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.